नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आपल्याकरता एक मोठी आनंद वार्ता. चेहरा दाखवा आणि पीएफ ची सुविधा मिळवा. ईपीएफओ चे कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट. काय आहे अपडेट जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ सविस्तर पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने पीएफ खातेधारकांसाठी एकामागून एक आनंद वार्ताचा धडाका लावला आहे. पीएम एटीएम कार्ड नंतर आता तोंड दाखवा आणि पीएफ काढा असे एक नवीन फीचर लवकरच समोर येत आहे. 1 ऑगस्ट पासून प्रोव्हिडंट फंडसाठी युनिव्हर्सल अकाउंट क्रमांकाचे युएएन अलॉटमेंट आणि ऍक्टिव्हेशन उमंग ॲपच्या माध्यमातून करण्यात येईल. फेस ऑथेंटिकेशन टेक्नॉलॉजीचा त्यासाठी वापर करण्यात येईल. केंद्रीय भविष्य निर्वाह निधी संघटनेने 1 ऑगस्ट रोजी एक परिपत्रक काढले आहे. त्यात युएएन हे तक्रार चूकमुक्त करण्याचा पहिला प्रयत्न आहे. हे तंत्रज्ञान का गरजेचे? मित्रांनो, ईटीच्या वृत्तानुसार कर्मचाऱ्यांना त्यांचा युनिव्हर्सल अकाउंट क्रमांक म्हणजे युएएन ऍक्टिव्ह करणे अत्यावश्यक आहे. त्यानंतर त्यांना ईपीएफओच्या ऑनलाईन सेवेचा वापर करू शकतील. त्यामध्ये ईपीएफचे फायदे मिळवणे आणि एम्प्लॉयमेंट लिंक इन्सेंटिव्हचा लाभ मिळवण्याचा समावेश आहे. खास करून कर्मचाऱ्यांना ईपीएफ मधून पैसे काढणे, बॅलन्स तपासणे आणि माहिती अद्ययावत करण्यासारख्या सेवांची गरज आहे. काय आहे नवीन सुविधा? मित्रांनो, उमंग ॲपमध्ये ईपीएफ कर्मचाऱ्यांसाठी 3 नवीन सेवा आहे आणि सुविधा सुरू करण्यात आलेल्या आहेत. या सुविधा कर्मचाऱ्यांना FATच्या वापराआधारे देण्यात येतील. थेट युएएन अलॉटमेंट आणि ऍक्टिव्हेशन त्यांना करावे लागेल. त्या माध्यमातून या ॲपवर त्यांना लॉग इन करण्यासाठी चेहरा दाखवावा लागेल. युएएन साठी काय आवश्यकता आहे पहा मित्रांनो. या सेवेचा लाभ घेण्यासाठी केवळ आधार फेस RD आणि उमंग ॲप प्ले स्टोअर मधून डाउनलोड करता येईल. सदस्य हे त्यांच्या स्मार्टफोनचा वापर करून ईपीएफओ वा कंपनीची मदत न घेता या सेवेचा लाभ घेऊ शकतील. कंपनीच्या ईपीएफओ ऑनबोर्डिंगसाठी ई युएएन कार्डला PDF फॉर्मेटमध्ये मिळवू शकतील. त्यासाठी या स्टेप तुम्ही फॉलो करा. ज्या कर्मचारी सदस्यांकडे युएएन नाही त्यांना या पद्धतीने या सेवेचा वापर करता येईल. स्टेप 1 मध्ये उमंग ॲप वर युएएन अलॉटमेंट अँड ॲक्टिव्हेशन वर जायचं आहे. स्टेप 2 मध्ये आधार क्रमांक, मोबाईल, आधार व्हेरिफिकेशन वर टिक करा. स्टेप 3 आहे सेंड OTP वर टॅप करा, आधारवरील OTP verification करा. स्टेप चौथी आहे आधार फेस RD app install करा. स्टेप पाचवी आहे युएएन नसेल तर फेस ऑथेंटिकेशन सह पुढे जा. फेस ऑथेंटिकेशन वर टॅप करा, चेहरा स्कॅन होईल. आणि स्टेप सहावी आहे, एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली की युएएन जनरेट होईल आणि SMS सह तुमच्या मोबाईलवर पाठवेल. पुढील वेळी ते उपयोगी ठरेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.